शेतकऱ्यांसाठी दहा फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी पावसामुळे नुकसान, मुदतीत नोंदविलेल्या तक्रारींच्या पंचनाम्यावर स्वाक्षरी करण्यास कृषी विभागाचा नकार. तर सत्तावन्न हजारांपैकी साडेआठ हजार पंचनाम्यांवर स्वाक्षऱ्या. पीक कर्ज वितरणात पुणे जिल्ह्याचा विक्रम. जिल्ह्यात पीक कर्ज वाटपाला सलग तिसऱ्या वर्षी उच्चांक गाठत दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात एकतीस डिसेंबर अखेर पाच हजार सातशे त्रेसष्ट कोटी रुपये इतके पीक कर्ज वाटप झाले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांच्या पुढाकाराने सर्व बँकांना पीक कर्जासाठी प्रोत्साहित करण्यात आले होते. गेल्या वर्षी दोन हजार बावीस तेवीस मध्ये पाच हजार वीस कोटी रुपये तर दोन हजार एकवीस बावीस मध्ये तीन हजार आठशे त्र्याण्णव कोटी पीक कर्ज वाटप झालेले होते. तर जिल्ह्यात यावर्षी पीक कर्जासाठी राबविण्यात आलेल्या अभियानामुळे एकतीस डिसेंबर अखेर पाच हजार सातशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा टप्पा पार केलेला आहे. लसणाच्या दरात मोठी वाढ, एक किलो लसणाला चारशे रुपयांचा दर. लसणाच्या दरात झपाट्याने वाढ होत आहे. बाजारात लसणाचे दर हे चारशे रुपये किलोवर पोहोचले आहेत. अनेक भागात लसणाच्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे, त्यामुळे दरात वाढ होत आहे. दरम्यान या महिन्यात किमती कमी होण्याची शक्यता आहे. तर सर्वसामान्यांना महागाईचा फटका बसत आहे. दिवसेंदिवस महागाई खूप वाढत आहे. लसणाच्या दरात वाढ होताना दिसत आहे, परंतु आता लसणाचे दर किलो मागे चारशे रुपयांवर पोहोचले आहेत. लसणाच्या दरात एवढी वाढ का होत आहे असा प्रश्न जे आहे ते काही लोक उपस्थित करत आहेत. ब्राझीलमध्ये सोयाबीनच्या हंगामास सुरुवात, पीक काढणीसह वाढली आवक, सोयाबीनच्या दरवाढीची शक्यता धूसर, आयात धोरणाचा बसू शकतो मोठ्या प्रमाणात फटका. तर हंगामाच्या आरंभापासूनच दबावात असलेल्या सोयाबीनच्या दरवाढीची आशा आता धूसर होत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ब्राझीलच्या सोयाबीनच्या हंगामास सुरुवात झाली असून तेथे पीक काढणी जोमात सुरू झालेली आहे. तर त्यामुळे सरकारच्या आयात धोरणामुळे ब्राझीलमधून सोयाबीनची आयात मोठ्या प्रमाणात होऊन त्याचा फटका सोयाबीनच्या दरावर पडू शकतो असे सूत्रांचे म्हणणे आहे. त्यामुळे दरवाढीची अपेक्षेत साठवणूक केलेल्या शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच येणार असल्याचे संकेतही सूत्रांकडून दिले जात आहेत. दिवाळीनंतर सोयाबीन बाजारात तेजी राहण्याचे मानले जात आहे, परंतु दिवाळीनंतर तर दरात घसरण होऊन क्विंटल मागे तब्बल चारशे रुपये घटले. गत महिन्यात साडेपाच ते पावणे सहा हजारावर गेलेले सोयाबीन आता सरासरी पाच हजाराच्याही खाली आलेले आहे. एकीकडे उत्पादनात मोठी घट तर दुसरीकडे दरही हमीभावाच्या आसपास असल्याने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दरवाढीची अपेक्षा.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. यावर्षी राज्यात अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरांमुळे पिकांचे नुकसान झालेले आहे, म्हणून शेतकऱ्यांना मिळणार मदत. राज्य सरकारने ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केलेली होती. सर्व क्षेत्रांमध्ये पाणी साचल्यामुळे बहुतांश उभ्या पिकांचे एकूण नुकसान झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला आहे त्यासाठी विमा कंपन्यांना डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दाव्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करतील. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही परंतु नुकसान झालेले आहे त्यांनाही पीक नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत मिळेल. शेवगा रोपे लागवडीच्या नावाखाली शेतकऱ्यांचे लाखो रुपयांनी फसवणूक. फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी दिल्ली पोलिसात तक्रार. तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना शेवगा झाडांची रोपे लागवडीकरिता देतो असे सांगून दोनशे पन्नास ते तीनशे शेतकऱ्यांकडून नोंदणी फी व रोपांच्या नावाखाली लाखो रुपयांची मलकापूर येथील व्यक्तींनी वसुली केली. शेतकऱ्यांची फसवणूक करून त्याचे नुकसान करणाऱ्या दोषीवर उचित कारवाई करावी अशा प्रकारची फिर्याद तालुक्यातील शेतकऱ्यांनी बार्शी टाकळी पोलिसात दिली. तर बार्शी टाकळी या तालुक्यातील विविध गावातील शेतकऱ्यांना मलकापूर अकोला येथील राजेंद्र तायवाडे यांनी जे पी बायो प्लांटेशन नागपूर या कंपनीकडून शेवगा रोपे लागवडीच्या नावाखाली नोव्हेंबर दोन हजार बावीस ते जानेवारी दोन हजार तेवीस या कालावधीत तालुक्यात शेतकऱ्यांकडून प्रत्येकी अकरा हजार रुपये नोंदणी फी व पाच हजार रुपये प्रति एकर शेवगा रोपे देण्यात येतील असे सांगून सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दोनशे पन्नास ते तीनशे शेतकऱ्यांकडून लाखो रुपये वसुली करून जे आहे ते शेतकरी फरार झालेला आहे. शासकीय कांदा खरेदी उरली केवळ नावापुरती, पैसे वेळेवर मिळेनात, शेतकरी कंपन्या आल्या संकटात. केंद्र सरकारने भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत दोन लाख टन कांदा खरेदीची घोषणा केली, मात्र ही खरेदी फक्त कागदावरच आहे. अनेक केंद्रांवर खरेदी ठप्प. कापूस हमी भावाच्या फक्त घोषणाच, खानदेशात आवक टिकून, खेडा खरेदीत निच्चांकी दर. खानदेशात कापसाची आवक टिकून आहे. रोज पन्नास ते बावन्न हजार क्विंटल कापूस बाजारात येत असून खेडा खरेदीत दर मात्र निच्चांकी स्थितीत आहेत. कापूस हमी भाव हा घोषणेपुरताच असल्याची स्थिती आहे. तर सध्या सरकारचे दर दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्या आता हा त्यात जर आता पाहायला गेलं त्यात सुधारणा झालेली असून त्यामुळे कापसाचे दर खानदेशात दबावतच आहेत. खानदेशात कापसाचे बाजार समित्यामध्ये आवक होत आहे व त्याची खेडा खरेदी होते. खेडा खरेदी सध्या कापसाला सहा हजार चारशे ते सहा हजार पाचशे रुपयांचा जे आहे ते प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. तर दर्जेदार कापसाला जर पाहायला गेलं तर सहा हजार पाचशे रुपयांपर्यंत दर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हमी भाव मिळालाच नाहीये अशा प्रकारच्या शेतकऱ्यांचे जे आहे ते प्रश्न आपल्याला पाहायला मिळत आहेत.
राजेवाडी तलावात पाणी सोडण्यासाठी आंदोलन करू, किसान आर्मीचे प्रमुख प्रफुल्ल कदम यांचा इशारा. तर जिल्हे कटपूर उपसा सिंचन प्रकल्पातून राजेवाडी तलावात पाणी सोडण्यासाठी कायमस्वरूपी तरतूद करावी आणि सध्याच्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राजेवाडी तलावात जिल्हे कठापूर प्रकल्पातून तात्काळ पाणी भरून द्यावे, या मागणीसाठी सोमवारी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पायरीवर बसून शेतकरी आंदोलन करू, असा इशारा किसान आर्मीचे प्रफुल्ल कदम यांनी जे आहे ते दिलेला आहे. कदम म्हणाले, राजेवाडी तलाव हा ब्रिटिशकालीन आहे. या तलावाचा लाभ क्षेत्रात सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील मोठे क्षेत्र येत आहे. या पाण्यावर ऊस, फळबाग व इतर मोठे क्षेत्र अवलंबून असून तथापि पाण्याच्या कमतरतेमुळे हे लाभ क्षेत्र टंचाई काळात नेहमी संकटात येते. तर त्यामुळे राजेवाडी तलावात बाहेरून पाणी आल्याशिवाय पर्याय नाहीये. सध्याची स्थिती पाहता जिल्हे जे हे कठापूर प्रकल्पातून राजेवाडी तलावात पाणी आणणे तांत्रिकदृष्ट्या सहज शक्य आहे. शेअर मार्केटबाबत मोठी बातमी. तर आता स्टॉक मार्केटबाबत अत्यंत महत्त्वाची बातमी. सेन्सेक्स निफ्टीमध्ये मोठी घसरण. बँक निफ्टी जवळपास दोन पर्सेंटने घसरला. पॉवर ग्रीड तीन पर्सेंटने वाढला. तर गुरुवारी शेअर बाजारात state bank of India, B P C L, power grid, Coal India, Hindalco, T C S आणि एच सी एल टेक या कंपन्यांच्या समभागांनी वाढ नोंदवली. तर I T C, Kotak bank, Britannia, Axis bank, Nestle, Eicher Motors आणि I C I C I या कंपन्यांच्या शेअर्समध्ये कमजोरी दिसून आली.